राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. शेतकरी कर्जमाफीवरून विधिमंडळामध्ये गदारोळ, स्थगन प्रस्ताव फेटाळल्यानंतर विरोधकांचा सभात्याग. शेतकऱ्यांच्या आडून विरोधकांचे राजकारण, अजित पवारांचा आरोप. तसेच सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना अजून पैसे मिळाले नसल्याने सांगत विरोधकांनी बुधवारी सरकारची ऑनलाईन यंत्रणा कुचकामी ठरल्याचा आरोप केला. तर राज्यामधील एकावन्न हजार शेतकऱ्यांना अकरा लाख एकवीस हजार क्विंटलचे पाच हजार पाचशे कोटी रुपये वितरित करण्यात आले असे सांगत पणन मंत्री जयकुमार रावल यांनी विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. मात्र मंत्र्यांच्या उत्तराने समाधान न झाल्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला. कृषी अवजारे, कापड, खाद्यान्नासह जीवनावश्यक वस्तू होणार आता स्वस्त. बारा टक्क्यांचा स्लॅब रद्द होणार किंवा पाच टक्क्यांवरती येण्याची शक्यता आहे. जीएसटी कौन्सिलमध्ये जुलै अखेर निर्णयाची शक्यता वर्तवली जात आहे. मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा देण्याची हालचाली सुरू आहे. राज्यामध्ये एक लाख पस्तीस हजार कोटींच्या गुंतवणूक प्रस्तावांना मंजुरी देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले, तांत्रिक नवकल्पना, विकास व रोजगार निर्मितीला आता चालना मिळणार आहे. लातूर जिल्ह्यामधील शेतकरी दाम्पत्याने बैल नसल्यामुळे स्वतःला घेतले झुंपून. हाडोडीतील गावातील वृद्ध दाम्पत्याचा व्हिडिओ झाला व्हायरल. कोकणामध्ये अतिमुसळधार तर घाटमाथ्यावरती मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. मराठवाडा, विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार. राज्यामध्ये केवळ कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक या जिल्ह्यातील घाटमाथ्यावरती मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हजेरी लावणार आहे. उर्वरित मराठवाडा, विदर्भामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह हलका पाऊस काही भागामध्ये पडणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. हमीभाव खरेदीमुळे पणनच्या शेतमाल तारण योजनेस कमी प्रतिसाद मिळत आहे. तीनशे सहा पैकी बावन्न बाजार समित्यांचा सहभाग, एकवीस पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये तारण कर्जाचे वाटप होणार. कमी पटसंख्या असलेल्या मराठी शाळा सुरूच ठेवणार, शिक्षकांचे योग्य समायोजन, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिलासा. धरण क्षेत्रामध्ये जोर, पंचगंगा दिवसभर स्थिर, पाणी पातळीमध्ये घट सुद्धा नाही आणि वाढही नाही, पातळी एकतीस फुटांवरती. सहकारी उपसा सिंचनला केंद्राचा लाभ द्या, आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांची मागणी. केंद्राच्या जलसिंचन लाभ कार्यक्रमामध्ये समावेशाची मागणी. ओला दुष्काळ जाहीर करून एकरी पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई द्या, पंजाबराव पाटील यांची मागणी. पावसामुळे खरीपाच्या पेरण्या खोळंबल्या, पन्नास टक्क्यांपर्यंतच खरीपाची पेरणी झाली. शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले असून सरकारने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी. घरबसल्या मिळणार खतांची माहिती, झेडपीचा कृषी विभाग हायटेक, दुकानामधील हेलपाटे थांबणार. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. शेतकऱ्यांनी सप्टेंबरपूर्वी पाणी अर्ज करावे, सातारा सिंचन मंडळाचे आवाहन. अनधिकृत पाणी वापर केल्यास होणार कारवाई.
वीज ग्राहकांना स्थिर आकाराचा करंट सातारा जिल्ह्यामध्ये नवीन दर लागू करण्यात आले. सार्वजनिक वापरासाठी वीज दर कमी आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोन पॉईंट तीस लाख शेतकऱ्यांनी काढले आपले ओळखपत्र. फार्मर I D काढा, अन्यथा लाभ मिळणार नाही. जिल्ह्यामध्ये चार लाख सत्याऐंशी हजार नऊशे छत्तीस खातेदार. कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करा, धनंजय देशमुख यांची मागणी, अन्यथा कठोर निर्णय घेणार. जिल्हा मध्यवर्ती बँकेची नव्वद टक्के पीक कर्ज वसुली करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या एकूण पतपुरवठ्यामध्ये बँकेचा ऐंशी टक्के वाटा. अतिवृष्टीमुळे नुकसान झाले, शेतकरी झाले हैराण. शिराळा तालुक्यामध्ये दुबार पेरणीचे संकट, उघडीप आवश्यक. भरवर्गामध्ये उठबशा काढायला लावल्या, अवमानित केले, विद्यार्थ्यांची आत्महत्या. वसाडी बुद्रुक येथील धक्कादायक घटना, चुकीचे उत्तर दिल्याने अघोरी शिक्षा करण्यात आली, शिक्षक ताब्यामध्ये. कनवाडमधील वाहून गेलेल्या त्या जमिनीचा अखेर पंचनामा पूर्ण, आठ एकर अठ्ठावीस गुंठे जमीन गेली वाहून. नियमित कर्जदार शेतकऱ्यांना अनुदान नाही, चार वर्षांपासून प्रतीक्षा. वारणा भागातील चित्र, तातडीने लाभ देण्याची होते मागणी. खरे तर अनेक शेतकरी नियमित पीक कर्ज परतफेड वेळेमध्ये करत असल्याने त्यांना कर्जमाफीमध्ये अन्याय होत आहे. मात्र यामधून भविष्यामध्ये शेतकरी थकबाकी ठेवण्याकडे वळू शकतात. त्यामुळे गावागावामधील सहकारी विकास सोसायट्या अडचणीमध्ये सापडतील. शासनाने याचा विचार करून या नियमित कर्जदार शेतकऱ्यांना तातडीने प्रोत्साहन अनुदान देण्याची गरज आहे, तरच या नियमित शेतकरी वर्गाला दिलासा मिळू शकेल, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. उन्हाळ्यामध्ये प्राणी, पावसाळ्यामध्ये निसर्गाचा कोप. पाटणच्या ओल्या दुष्काळावरती दोन्ही नेत्यांनी एकत्र यावे, जनतेची अपेक्षा, शेतकऱ्यांना मदतीची गरज. नाशिक जिल्हा बँक थकबाकीमध्ये अव्वल, योग्य वेळी कर्जमाफीसारख्या घोषणांचा वसुलीवरती विपरीत परिणाम, राज्य सहकारी बँकेने फेरकर्ज द्यावे. गुजरातला दिलासा, महाराष्ट्राचे काय? कांदा उत्पादकाचे शासनाकडे लक्ष, कमाल पन्नास हजार रुपयांपर्यंत मदतीचा निर्णय घेण्यात आला. नाशिक जिल्ह्यामध्ये खरीपाच्या सत्तेचाळीस टक्के पेरण्या पूर्ण झालेल्या असून संततधार पावसाने अडचणी निर्माण झालेल्या आहे. नांदगाव तालुका अव्वल क्रमांकावरती. कच्च्या घाण्याच्या तेलाची दरवाढ झाली तरीसुद्धा मागणी कायम. सूर्यफूल जवस तेल तीनशे साठ रुपये लिटर, नैसर्गिक पद्धतीने तयार तेलाकडे ओढा वाढला. जिवंत सातबारा मोहीम, तीनशे पंच्याहत्तर मृतांची नावे वगळली. घनसावंगी तालुक्यामध्ये जिवंत सातबारा मोहीममधून मोठा दिलासा. अकरावी प्रवेशाच्या दुसऱ्या फेरीसाठी नोंदणी सुरू झालेली असून लातूर सात जुलैपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत होणार नोंदणी. हमीभाव खरेदी कोणासाठी, शेतकरी की दलालांसाठी? विधानसभेमध्ये विरोधकांचा सवाल, शेतकऱ्यांचे पैसे देण्यावरून गोंधळ. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विधानसभेमध्ये रणकंदन, विरोधकांनी सरकारला धरले धारेवरती, तत्काळ चर्चेची मागणी फेटाळली. संतप्त विरोधी पक्षांचा सभात्याग, तीन महिन्यांमध्ये सातशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या. घड्याळबाबत जसा आदेश तसाच धनुष्यबाणबाबत सुद्धा द्या, उद्धव सेना सुप्रीम कोर्टामध्ये चौदा जुलै रोजी होणार सुनावणी.
एफ सी आयच्या गोदामातील जुन्या बॅचचा गहू वितरणामध्ये पुरवठा मंत्र्यांच्या आदेशाने झाडझडती. झाडे जगवण्यासाठी नवीन कायदा, पन्नास हजार रुपयांचा दंडाचा कायदा सरकारने घेतला मागे, वनमंत्री गणेश नाईक यांची विधानसभेमध्ये घोषणा. त्या वृद्ध शेतकऱ्याचे कर्ज सहकार मंत्री फेडणार, कृषी मंत्रीही मदतीला. बैल बारदानाच नव्हे तर कोळपणीसाठी सुद्धा पैसे नसल्याने स्वतःच्या खांद्यावरती जू घेऊन शेती कसणाऱ्या हडोळती येथील वृद्ध शेतकरी अंबादास पवार यांनी मदतीसाठी सहकार मंत्री व कृषी मंत्र्यांनी पुढाकार घेतलेला आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी कर्जाची परतफेड करण्याचा विश्वास दिलेला आहे, तर कृषी अधिकाऱ्यांनी बांधावरती जाऊन सहकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू केलेला आहे. ई केवायसी बाकी तीन पॉईंट तेवीस लाख लाभार्थ्यांचे मागविले अहवाल, मुदत संपली. अकोला जिल्ह्यामध्ये नऊ पॉईंट सत्याहत्तर लाख रेशन कार्ड धारक लाभार्थ्यांनी केली ई केवायसी. महागाईमध्ये घरकुलाचे स्वप्न कठीण, अनुदान अपुरे, घरकुलासाठी कर्जाचा आधार, शासनाचा निधी अपुरा, लाभार्थी झाले कर्जबाजारी. पीक विम्याची तीनशे एकोणीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई कधी मिळणार? बुलढाणा जिल्ह्यामधील अडीच लाख शेतकरी प्रतीक्षेमध्ये. खरीपामधील सात पिकांना विम्याचे कवच कायम, एक रुपयाची योजना गुंडाळली, शेतकऱ्यांना भुर्दंड, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्या, आमदार श्वेता महाले आक्रमक झाल्या. रेशन धान्य विक्री केल्यास शिधापत्रिका रद्द, तहसीलदार व पुरवठा अधिकाऱ्यांचा इशारा. वन्य प्राण्यांचा हल्ला झाल्यास शेतकऱ्यांना शासन देणार पंचवीस लाखांचे आर्थिक सहाय्य, वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये शेतकरी होत आहेत जखमी. सौर कृषी पंपाचे नुकसान झाल्यास महावितरणाच्या ॲप्लिकेशनवरून थेट तक्रार नोंदवण्याची सुविधा करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, महावितरणाचा पुढाकार. टायमिंग हुकले, मूग उडदाचा पेरा अठ्ठ्याऐंशी टक्क्यांनी घटला, ज्वारीची पेरणी केवळ सहा टक्के, हळद लागवडीने उच्चांक गाठला, सोयाबीनचा पेरा वाढण्याचा अंदाज. नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसान झाल्यास भरपाई हवी ना, मग पीक विमा काढा, कृषी विभागाची गावोगावी जनजागृती. वाशिम जिल्ह्यामधील त्रेचाळीस मंडळांमध्ये बावीस मिलीमीटर पाऊस बरसला, दमदार पावसाची प्रतीक्षा, प्रकल्प तहानलेलेच. भोजापूर धरणामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा, धरण होणार ओव्हरफ्लो, जून महिन्याच्या अखेरीस अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा, जुलैमध्येच धरण भरणार. कांदा घोटाळा प्रकरणी दोषींवरती तातडीने गुन्हे दाखल करा, निदर्शने देण्यात आली. शेतकरी संघटनेची जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे मागणी. मुंडे क्षीरसागर यांच्यामध्ये जुंपली लैंगिक छळावरून राजकीय युद्ध, बजरंग सोनवणे सुरेश धस यांची सावध भूमिका, विजय पवारला राजकीय आश्रयाचा आरोप. पेरणी झाली, आता सुरू झाल्या बियाणे उगवत नसल्याच्या तक्रारी, शेतकरी हैराण. पिंपळनेर परिसरामध्ये मृग आद्रांची दांडी, सोयाबीन तसेच उडीद पिकाने टाकल्या माना, वारी फिरल्यानंतर पावसाची आशा.
बायोमेट्रिक विना हजेरी कधी लागणार मुहूर्त? अनेक शासकीय कार्यालयातील स्थिती कुठे तात्पुरते तर कुठे कायमचे झाले बंद, प्रशासकीय उदासीनतेचा परिणाम. वसमत येथे पिकवलेल्या केळीला इराकची मागणी, दोन हजारांवरती मिळतोय भाव, केळी उत्पादकांमध्ये आनंदाचे वातावरण. प्रशासन दारी पण नोंदणीला मिळेना उभारी, पाच महिन्यांमध्ये ॲग्रीस्टॉक नोंदणी केवळ एकोणसाठ टक्केच झाली. विहीर खोदायची मग महाडीबीटीवरती करा अर्ज. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना जालना जिल्ह्यासाठी बत्तीस लाख रुपयांचे अनुदान वितरित करण्यात आले. रोगांमुळे मिरचीचा ठसका, बळीराजाला धसका, शेतकरी झाले हैराण. भोकरदन तालुक्यातील पारध, हिसोळसह पिंपळगाव रेणुकाई परिसरातील मिरचीवरती विविध रोगांचा कहर. मागणी नसतानाही लिंकिंग, खते शेतकऱ्यांच्याच माथी, कृषी विभागाचे दुर्लक्ष, बळीराजाला आर्थिक भुर्दंड. नांदेड जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस कृषी सेवा केंद्रांना दणका, बारा बियाणे खते विक्रेत्यांचे परवाने कायमस्वरूपी रद्द. जिल्हा परिषद कृषीचे पंख छाटले, गुणनियंत्रतेचे अधिकार काढले, सदोष बियाणे खते शेतकऱ्यांच्या माथी मारले जाण्याचा धोका, निर्णय मागे घेण्याची केली जाते मागणी. वडगाव सिद्धेश्वर एमआयडीसीतील त्या शेतकऱ्यांच्या जमिनी आता मिळणार परत, नुकसान भरपाईसाठी शेतकरी झाले आक्रमक. मानवत जिंतूर बोरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांसाठी उभारणार भवन, सहकार पणन विभागाची मान्यता, दोन बाजार समित्यांना प्रत्येकी दीड कोटी रुपये वाटप. एकाही सावकाराकडे नाही व्याजदर आकारणी सूचना फलक, दामदुप्पट आकारणीने शेतकऱ्यांचे शोषण, ए आयद्वारा कारवाई का नाही? धान खरेदी केंद्रावरती लिमिटच्या अडचणीमुळे शेतकरी हवालदिल, तातडीने लिमिट वाढवण्याची सरकारकडे केली जाते मागणी. खरीपाच्या पेरणीला महागाईचा तडाखा, उत्पादन खर्च वाढला, खते, बी बियाणे व मजुरीत सुद्धा ही चांगली वाढ झाली. राष्ट्रीयकृत बँकांचे उद्दिष्ट दोनशे सहा कोटी रुपयांचे, वितरण एकाहत्तर पॉईंट नव्वद कोटी रुपयांचे, पीक कर्ज देण्यास आडमुठे धोरण, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक हजार एकशे पन्नास कोटी रुपये वाटप करण्यात आले. नॉन क्रिमिनलच्या अटीने अकरावी प्रवेशामध्ये गोंधळ, पालकांची धावपळ सुरू, शासनाकडून अट शिथिल करण्याची केली जाते मागणी. गोंदिया जिल्ह्यामध्ये पस्तीस हजार शेतकरी धान विक्रीपासून वंचित, धान खरेदी बंद झाल्यामुळे कोंडी, उद्दिष्ट वाढवून न मिळाल्याने अडचण निर्माण. गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाची रिपरिप कायम, बळीराजा सुकावला, पेरणीला आला वेग, सरासरी पंधरा पॉईंट दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तीन दिवसांमध्ये बोनस जमा करा अन्यथा आंदोलन करू, किसान सभेचा इशारा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. शेतकऱ्यांचे धानाचे थकीत चुकारे त्वरित जमा करा, राजकुमार बडोले अधिवेशनामध्ये वेधले सभागृहाचे लक्ष. घरकुलांसाठी आणखी किती वर्ष प्रतीक्षा करावी, लाभार्थ्यांचा प्रशासनाला प्रश्न, सत्त्याण्णव अर्जांपैकी केवळ चोवीस घरकुले मंजूर. रेशीम शेतीमधून कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न, रोह्यातून चार पॉईंट बत्तीस लाखांचे अनुदान, लाभ घेण्याचे केले जात आहे आवाहन. शेतकऱ्यांना तातडीने सरसकट कर्जमाफी द्या, यंदाच्या खरीप हंगामाची व्यवस्था शासनाने करावी, अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे.
बोगस बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्राचा पथकाने केला पर्दाफाश. राळेगाव कळंबमध्ये दोघांवरती गुन्हा दाखल. कॉम्प्युटर दुकानामध्ये कागदपत्रे जप्त. तीन वर्षांपासून पंचनामा तसेच मानधन नाही, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. क्रीडा विभागातील प्रकार. तिलारी धरणाच्या चारही दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग. संततधार पावसाने धरण भरले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. पावसाची बॅटिंग सुरूच. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.